निपून महाराष्ट्र या उपक्रमांतर्गत दिनांक वीस ऑगस्ट ते साधारणतः तीस ऑगस्ट या दरम्यान आपल्याला जिल्हा परिषद शाळा व अनुदानित शाळा या शाळामधील इयत्ता दुसरी ते पाचवीच्या वर्गाची पुनर्पडताळणी करणे आहे. यासाठी पर्यवेक्षक यंत्रणेमार्फत ज्यांना लॉग इन दिलेलं आहे अशा सर्व पर्यवेक्षक यंत्रणेमार्फत उद्यापासून आपल्याला पुनर्पडताळणी पुनर्परीक्षा घेणे अपेक्षित आहे. ती कशी घ्यायची या संदर्भातला हा छोटा व्हिडिओ. यासाठी तुम्हाला असा लोगो असलेले निपून महाराष्ट्र ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यावे लागेल. ज्यांच्याकडे मोबाईलमध्ये असेल त्यांना अपडेट नावाचा ऑप्शन येईल, ते अपडेट करून घ्यायचं आहे आणि हे ॲप ओपन करायचं आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर ॲप ओपन करत असताना सुरुवातीला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि चेकबॉक्समध्ये अ अर अटी व शर्ती मान्य आहेत हे निवडायचं आहे आणि ओ टी पी मागून घ्यायचा आहे. ओ टी पी मागून घेतल्याच्या नंतर असा इंटरफेस दिसेल तुम्हाला मुख्य पान मा पानाचा. यानंतर या ठिकाणी तीन टॅब दिसत आहेत. ए आयद्वारे वाचन सराव, पुनर्चाचणी नोंदी आणि शाळानिहाय पर्यवेक्षक नियुक्ती यादी. तर हे हा मुद्दा प्रशासकीय आहे. ए आयद्वारे वाचन सराव आपल्याला घेत असताना यानंतर पुनर्चाचणी नोंदी हा टॅब निवडायचा आहे. पहा, इथे गेल्यानंतर खालील बाबी निवडा. कालावधी, दिनांक, ज्या दिनांकाला तुम्हाला परीक्षा घ्यायची आहे, आता वीस तारीख आहे. इथे जिल्हा निवडायचा आहे, आपला बीड जिल्हा, तालुका निवडायचा आहे माजलगाव तालुका, आणि केंद्र निवडायचं आहे. आता आमचे केंद्र सादोळा आहे, सादोळा निवडत आहे. पहा, या ठिकाणी सादोळा केंद्रातील ज्या शाळांच्या जवळपास सगळ्या शाळांची आपल्याला या ठिकाणी पुनर्तपासणी करायची आहे. तर या शाळांची यादी दिलेली आहे. जी शाळा तुम्हाला निवडायची आहे, म्हणजे ज्या शाळेला तुम्हाला पुनर्चाचणी घ्यायची आहे ती शाळा इथून निवडायची आहे. मी या ठिकाणी जायकवाड ही शाळा घेतो आहे. असा या ठिकाणी टॅब ओपन होईल. जतन करा, अर्थात सेव्ह करा, जतन करा हा टॅब या ठिकाणी निवडलेला आहे. सक्सेसफुली झालेला आहे. म्हणजे जी तुम्हाला अगोदर ह्या शाळा निवडून जतन करायच्या आहेत. आता बघा, या ठिकाणी वरती पर्यवेक्षीय चाचणी घ्या, ही जे काही ब्लॅक अक्षर फॉन्टमध्ये आहे ते आपल्याला निवडायचं आहे. येथून आपल्याला बा या ठिकाणी अगोदर मी दोन शाळा निवडलेल्या होत्या, आमची सादोळा आणि गोविंदवाडी. आता मी जायकवाड ही शाळा निवडतो. ज्या शाळेची आपल्याला तपासणी करायची आहे, चाचणी घ्यायची आहे, ती शाळा या ठिकाणी टॅप करून ओपन करायची आहे. इथे ओपन केल्याच्या नंतर पहा, या ठिकाणी एक खाली सूचना दिलेली आहे, प्रत्येक तुकडीतील पंधरा टक्के किंवा किमान दहा विद्यार्थी यापैकी जे जास्त असेल ते निवडायचे आहे. समज आपल्या शाळेमध्ये त्या वर्गामध्ये दहा विद्यार्थी असतील तर आपल्याला सगळ्यात सगळी मुलं घ्यायची आहेत. जर दहापेक्षा जास्त असतील तर त्या संख्येच्या पंधरा टक्के विद्यार्थी आपल्याला ठिकाणी घ्यायचे आहेत. पहा, त्या ठिकाणी दुसरी, तिसरी, तीन वर्ग या ठिकाणी दिलेले आहेत. तिन्ही तिन्हीपैकी आता या ठिकाणी मी वरचा ओपन करतो, टॅप करतो. पहा, या ठिकाणी तीन विद्यार्थी आहेत. तीन विद्यार्थ्याला या ठिकाणी हे जे खाली दाखवलेला ॲरो आहे तो निवडायचा आहे. पहा, या ठिकाणी चार आपल्याला घटकामध्ये उपघटकामध्ये आपल्याला चाचणी घ्यायची आहे. वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया. पहा, या ठिकाणी वाचन मी निवडत आहे. चाचणी घ्या हा टॅब ओपन करायचा आहे. पहा, या ठिकाणी तो विद्यार्थी जे काही दुसरीच्या वर्गाला चौदा स्तर आहेत, जर अनुपस्थित असेल आपल्याला अनुपस्थित करायचं आहे आणि उपस्थित असेल तर उपस्थित करायचं आहे. अनुपस्थित असेल तरच करायचं आहे, नसेल तर नाही करायचं. आता पहा, या ठिकाणी समज हा विद्यार्थी दुसऱ्या स्तरावरती आहे. मी हा दुसरा स्तर या ठिकाणी घेतो. पहा, या ठिकाणी ओपन झालेला आहे. तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं आहे की हा खाली जो स्पीकर ओपन केलेला आहे या स्पीकरच्या आधारेच विद्यार्थ्याला हा मोबाईल विद्यार्थ्याच्या बोलण्यापर्यंत न्यायचा आहे. आणि हे स्पीकर ओपन केल्याच्या नंतर हां स्पीकर सुरू झालेला आहे. आता मी या ठिकाणी डेमो करून वाचत आहे. औ ल न स क ऐ म च प असं विद्यार्थ्याचं आपल्याला वाचन घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी निर्धारित वेळ अजून संपलेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी ओपन झालेलं दिसत नाही आहे. इथे तुम्हाला टॅप करून देखील हा मोठं देखील करता येईल. पहा, मोठा या ठिकाणी फॉन्ट होत आहे, त्यालाच परत टॅप करायचा आहे, छोटं पण होत आहे. आणि पहा, आता जे वाचलेलं आहे ह्या व्हिडिओचं जे काही ॲरो दिलेलं आहे आपण तो केल्याच्या नंतर हां स्पीकर सुरू झालेला आहे. आता मी या ठिकाणी डेमो करून वाचत आहे. औ ल न स क ऐ म च प हां हे आपल्याला डेमोसाठी घेतलेलं आहे. आता या ठिकाणी दोन आहे. जर त्या विद्यार्थ्याचं स्पष्ट ऐकू आलं नसेल तर पुन्हा रेकॉर्डिंग करा हा ऑप्शन निवडायचा आहे. आणि जर आलेला असेल तर पडताळणीसाठी पाठवा. मी या निळी टॅब ओपन करतो या ठिकाणी. पडताळणीसाठी या ठिकाणी सेंड होत आहे. हां, आता पहा, या ठिकाणी फुले आलेली आहे. वाचनाचा जो वेग आहे हा वेग तीनशे कमी आहे आणि या ठिकाणी वाचनाची जी अचूकता आहे ती सत्याहत्तर पॉईंट सात आठ. आपल्याला ऐंशी टक्क्याच्या पुढे या ठिकाणी अचूकता जर आली तरच आपल्याला या ठिकाणी जतन करा नावाची टॅप ओपन होईल, अन्यथा विद्यार्थ्यांना योग्य स्तर विद्यार्थ्याचा योग्य स्तर निवडा. म्हणजे आपल्याला या ठिकाणी वापस यायचं आहे. परत या ठिकाणी जो स्तर मी निवडला होता वर्णमालेतील अक्षरे, तर वर्णमालेतील एक एक स्तर निवडायचा आहे, सर्व अक्षरे ओळखत नाही.
हा ठिकाणी निवडून आपल्याला परत याचं वाचन घ्यायचं आहे आणि जतन करा नावाची टॅब या ठिकाणी आपल्याला ओपन घ्यायची आहे. पहा, म्हणजे या ठिकाणचा जो दुसरा स्तर आहे तो न वाचल्यामुळे परत या ठिकाणी आपण घेऊयात स्पीकरच्या आधारे. ऐ न स ब ओ घ ट क र. पडताळणीसाठी पाठवूयात. पहा, करेक्ट आलेला आहे या ठिकाणी, कारण त्याची वाचनाची अचूकता किती आलेली आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्क्यापर्यंत. म्हणजे या ठिकाणी ऐंशी टक्क्याच्या पुढे जर आली आहे वाचनाची अचूकता तर या ठिकाणी जतन करा टॅब ओपन होणार आहे. जर नसेल तर आपल्याला त्याचा मागचा स्तर घ्यायचा आहे. आता मी जतन करा हा टॅब घेतो. बघा, सध्याची पातळी नोंदवा. हां, आता हे नोंदवलेलं आहे या ठिकाणी. मी डेमो घेत आहे. पहा, चाचणी एक स्तर झालेला आहे. लेखनाचा दुसरा स्तर पहा, लेखनाचा दुसरा स्तर या ठिकाणी आपल्याला अक्षरे पाहून लिहितो किंवा वर्णमालेतील आता सोपे शब्द पाहून लिहितो. आता ही अक्षरे आपल्याला त्यांना दाखवायची आहेत विद्यार्थ्याला, असा समोर मोबाईल धरून दाखवायचा आहे आणि सॉरी त्याला सांगायचं आहे आणि त्यानुसार त्याला या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्या वहीमध्ये उत्तरपत्रिका आपल्याला कोरा कागद द्यायचा आहे किंवा वहीमध्ये त्याला आपल्याला लिहायला लावायचं, कारण लेखनाचं कौशल्य आहे. सोपे शब्द पाहून लिहितो या ठिकाणी त्याला हे दाखवायचे आहेत शब्द, म्हणजे हे जे स्तर आहे स्तरानुसार आपल्याला त्या ठिकाणी कृती करायची आहे. आता पहा, या ठिकाणी त्याला दाखवल्यानंतर त्यांनी जर बरोबर लिहिले पाहून शब्द तर या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत. हे कॅमेऱ्याचं ऑप्शन आहे, या कॅमेऱ्याचं ऑप्शन ओपन करतो आणि मी या ठिकाणी छोटासा एक डेमो फोटो घेतो. पहा, फोटो घेतल्याच्या नंतर ओके. पहा, इथे तुम्हाला हा फोटो त्याच्या उत्तरपत्रिकेचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि जतन करा करायचा. मी या ठिकाणी जतन करत नाही कारण हा डेमो फोटो आहे. आणि जर तुम्हाला याच्या अगोदरचा स्तर निवडायचा असेल तर मागे जा घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी इरेज करतो, म्हणजे असं आपल्याला फोटो अपलोड करायचा कंपल्सरी. आता दुस दुसरा ऑप्शन आहे या ठिकाणी संख्याज्ञान. संख्याज्ञानला पण आपल्याला त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. मी उदाहरण घेतो या ठिकाणी डेमो. खालील एक क्रम खालील क्रम पूर्ण करा, एक दोन या ठिकाणी तीन, या विद्यार्थ्याला तीन लिहिणं या ठिकाणी अपेक्षित आहे. जर त्यांनी लिहिलं असेल तर जतन करा हे टॅब ओपन करायचे आहे. त्यानंतर संख्यावरील क्रिया, संख्यावरील क्रिया पण आपल्याला या ठिकाणी ऑप्शन निवडायचा आहे शून्य ते चार. पहा, या ठिकाणी त्याला दाखवायचं आहे संख्या मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करतो, हे त्याला दाखवून आपल्याला या ठिकाणी त्याचं उत्तर जे आहे चार येणं अपेक्षित आहे. त्याने जर उत्तर आलं त्याचा परत असा या ठिकाणी फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्याच्या नंतर त्याला सेव्ह करायचं आहे आणि जतन करायचं टॅब निवडायचे आहे. या पद्धतीने आपल्याला एका विद्यार्थ्याचं असेसमेंट किंवा तपासणी करायची आहे. तर या चारही टॅब म्हणजे आपल्याला लेखन आणि संख्येवरील क्रिया याचे आपल्याला फोटो अपलोड करणं गरजेचं आहे. वाचन आणि संख्याज्ञान या संदर्भात त्याला आपल्याला जतन करा नावाचा टॅब होईल. असं हे प्रत्येक विद्यार्थ्याचं इथून आपल्याला हा यारो जे आहे इथून ओपन होईल. तुम्ही मा-, मागे पुढे कोणत्या विद्यार्थ्याचं घेऊ शकता, तसा काय क्रम नाही आहे. तर या पद्धतीने एका म्हणजे परीक्षा यंत्रणेला दुसरी, तिसरी, चौथी या ठिकाणी पाचचा वर्ग नसल्यामुळे तीन वर्गाचा असेसमेंट करायचं आहे. हे आपल्याला एका दिवसामध्ये म्हणजे एका वेळेला एकच शाळा करायची आहे. आणि त्यानंतर आता बघा या ठिकाणी जर तुमची शाळा पूर्ण झालेली असेल तर हे पेंडिंग ऑप्शन जाणार, हे ठिकाणी निघून जाईल. इथून तुम्हाला शाळा डिलीट पण करता येईल. आता मी या ठिकाणी डिलीट करतो शाळा, ही कमी करा. अद्याप शाळेत चाचणी सुरू झाली नसेल तर तरच शाळेतून शाळा यादीतून कमी करता येईल. हे पण तुम्हाला म्हणजे पेंडिंगमध्ये आहे. या पद्धतीने आपल्याला परीक्षा यंत्रणेला अगदी उद्यापासून वीस ऑगस्टपासून पु-, पुनर्चाचणी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.